नमस्कार, Agro Solution मी विनोद पवार आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 28 एप्रिल 2025, एप्रिलचा महिना जवळपास संपला आहे, 2 दिवस एप्रिलला बाकी आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर बाजारभावामध्ये आपल्याला आलेच्या बाजारभावामध्ये खूप म्हणजे मार्केट आपल्याला एकदम मंदीचं दिसलं. एप्रिल महिन्यामध्ये बरेचसे बाजार हे कमी झाले. एप्रिल महिन्यामध्ये बाजार हे जवळपास 23-24पासून ते बाजार एकदम कमी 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 होत 2000, 1600 ते 1500पर्यंत बाजार हे आले. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर बाजारभावामध्ये काय झालं, एप्रिल महिन्यामध्ये सर्वात जास्त जे आहे तर काढणी ही खूप मोठ्या प्रमाणात झाली. पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तर जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि जे इतर राज्य आहे जिथं सर्वात जास्त आले हे लागवड होतं मध्य प्रदेश आणि त्याच्या खालोखाल जे आहे तर आसाम, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर जे आहे तर केरळ आहे, त्यानंतर आंध्र आहे. हे जे राज्य आहे तर शेतकरी मित्रांनो, काही राज्यामध्ये पाणी सफिशियंट, काही राज्यामध्ये पाण्याची कमतरता आणि एप्रिल महिना जो असा आहे तर ओव्हर हीट, जास्त हीट असते, उष्णता ही खूप मोठ्या प्रमाणात असते आणि एप्रिल महिन्यामध्ये पाण्याचं मॅनेजमेंट हे प्रत्येक पिकासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर जे आहे तर एप्रिल महिन्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाणी कमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आलेची म्हणजे टोटल जवळपास सगळ्या राज्यामधून ही आलेची आवक झाली आणि त्याचबरोबर जे आहे तर बाजारपेठ आपल्याला जे आहे तर आल्याच्या बाजारामध्ये जे आहे तर घसरण बघायला मिळाली. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात जे आहे तर सुंठीचे जे आहे तर काढणीचा म्हणजे सुंठीसाठी मोठ्या प्रमाणात फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये जे आहे तर आले गेलं तर त्यामुळे सुंठीमुळे बाजार हे बरेचसे आपल्याला टिकून बघायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, आता जे आहे तर आता 28 एप्रिल आणि 28 एप्रिलमध्ये जे आहे तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुका, फुलंब्री, सिल्लोड, कन्नड ह्या तालुक्यामध्ये झालेले आजचे बाजारभावाचे सौदे मी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आज बाजारभाव हे 17 ते 16 असे आजचे सौदे झाले, म्हणजे 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल. सुपर आले असेल, एक्सलंट असेल, जास्त क्वांटिटीत असेल तर ते 1800 रुपये प्रति क्विंटल या दराने आजचे हे सौदे झाले. कन्नड, सिल्लोड, फुलंब्री आणि या तालुक्यामधले सौदे छत्रपती संभाजीनगर. गंगापूर, वैजापूरमध्येही 16-17चे आजचे बाजार आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले काही तालुके. शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये येतं जे भोकरदन आणि जाफराबाद असेल तर इकडंही सुद्धा सौदे जे आहे तर इकडं 16-17चे बाजारभावाचे सौदे आजचे चालू आहे, 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल. एप्रिल महिन्यामध्ये जो निघून गेलेला आल्याचे प्लॉट्स आहे जवळजवळ आता जर टक्केवारीनुसार जर बघितलं तर 75 ते 80% आले हे जवळपास टोटल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधलं आलं हे निघून गेलेलं आहे. जवळपास 20 ते 25% आलेचे क्षेत्र हे शिल्लक आहे. मोठ्या प्रमाणात काही 10 ते 5% खोडव्यावर राहू शकतं आणि काही मे जूनपर्यंत काही प्लॉट निघू शकतात आणखीन, आणि त्यामुळे बाजारभावामध्ये आपल्याला एक आता या येत्या काळामध्ये आपल्याला कळेल की ॲक्च्युअल बाजारभावाची परिस्थिती काय राहील. सातारा आणि सांगली साईडला जे आहे तर 500 किलोची गाडी म्हणजे ती गाडीचा हिशोब तर 8000 रुपये अशी या खरेदीनं एक गाडीची खरेदी 8000 म्हणजे 16 आपलं 17 16 17 ते 18 अशीच बाजार हे चालू आहे सातारा आणि सांगलीची. आणि क्वालिटी गुणवत्ता बघून प्लॉटची चांगला उच्च दर्जाचा प्लॉट असेल तर 16-17ची खरेदी त्यांची आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना समजा पाण्याची खूप कमी असेल किंवा पाण्याची अडचण असेल तर त्या शेतकऱ्यांनी काढणीचा निर्णय घ्यावा, कारण की एप्रिल महिन्यामध्ये आता आता संपलाच आणि एप्रिल मेमध्ये हीट जास्त असते, उष्णता जास्त असते. 41च्या वर 41-42 सेल्सिअसच्या वर टेम्परेचर क्रॉस होत आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि त्यामुळे पाण्याचंही खूप कमतरता आहे, कारण की पाण्याचं बाष्प खूप मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि आल्याच्या वजनावरती खूप मोठ्या प्रमाणात हा फटका बसतो आहे. ज्या शेतकऱ्याला पाणी असेल तर त्या शेतकऱ्यांनी 15 दिवस थांबावे. ज्या शेतकऱ्याला व्यवस्थित पाणी असेल, भरपूर पाणी असेल तर 15 दिवसामध्ये 100% बाजारभावाची परिस्थिती ही आपल्याला बदललेली बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निगेटिव्ह कमेंट कृपया कुठल्याही शेतकऱ्यांनी करू नये. धन्यवाद.